लोकसभा विधानसभा निवडणूक एकत्र होणार या मुद्द्यावरून शरद पवार गट आणि अजित पवार गटानं एकमेकांना टोले लगावलेत लोकसभेबरोबर विधानसभा जाहीर झाली तर आश्चर्य वाटून घेऊ नका असं विधान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले तर निवडणुकीमध्ये मवियाचा दारुण पराभव होणार असल्याचं लक्षात आल्यामुळे जयंत पाटलांनी असं विधान केलं असावं असं सुनील तटकर यांनी आहे लोकसभे विधानसभा जाहीर झाली तर आश्चर्य वाटू नका ढिलत राहू नका की आता विधानसभा एक महिन्याचा आहे आपल्याला एक महिन्यात काय जुगाड जुळणी करायची असेल बुथ पर्यंत जाऊन पोचून करायची ती करा जागृत राहा आणि लोकसभा आणि विधानसभा एकत्रित राहिल्या झाल्या तरी आपली तयारी पाहिजे ही भूमिका ठेवून कामाला लागा एक की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कारण त्यांच्या लक्षात आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव होणार आहे अशा वेळेला राज्यभरामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते किंवा त्यांच्या समेत असलेल्या कार्यकर्त्यांना थोडंसं बळ यावं थोडा त्यांचा आत्मविश्वास अधिक वाढावा या हेतूने कदाचित त्यांनी ते वक्तव्य केले असतील विधानसभा आणि लोकसभा एकत्रित येण्याचं काही कारण त्या ठिकाणी उद्भवतच नाही